नमस्कार मित्रांनो, vighnesh bhoir YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, I know, but आजचा हा आपला जो ब्लॉग आहे ना, ते असा तुम्ही थंबनेलवरून समजला असेल तुम्हाला, काहीतरी येतंय आपल्या घरी. तर सर्वच आहेत, फॅमिली आहे. आत्ताच कॅब बुक केली आहे. मी आहे, मम्मी आहे, पप्पा आहे आणि दादा आहे. तर आता आम्ही डायरेक्ट शोरूमला चाललो आहे. थोडासा लेट झाला आहे, 5 डिलेवरीचा टाईम होता, बट थोडासा उशीर झाला आहे. ते आज दसरा आहे ना, म्हणजे आज मम्मी ते हे करते, पोरींना पूजते वगैरे ना, तर त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आणि मग चला भेटूया आपण पुढेच.
A few moments later.
मित्रांनो, आपण शोरूमला मगाशी आत्ताच पोहोचलो जस्ट. तर सीन वगैरे कसा, हा करून घ्या, या बसा बसा, या या बसा. <laughs> तो येतोय, तर जरासं डॉक्युमेंटेशन करून घेऊया आणि मग भेटूया.
सो गाईज, हँडओव्हर जरा चेंज झालाय, तिकडे कामं चालू आहेत म्हणून. हे बघा, इकडे गिफ्टिंग चालू आहे. फोटो पण घ्यायचा का मॅम तुमचा? फोटो पण पाहिजे. फोटो घे रे, फोटो घे.
फोटो
बघा तयारी वगैरे.
कॅमेरा हा काय इथे
ॲक्च्युली विघ्नेश बोललाच असेल की आपली डिलिव्हरीचा टाईम होता 4 वाजताचा. 4चं 5 झालं, 5चं 6 झालं आणि ऑलमोस्ट 6 6:30 झाले. तुम्ही गाडी बघितली का गाईज? गाडी बघितली? गाडी दाखवली का रे? गाडी दाखवली पण
नाही, ह्याच्यात नाही, ब्लॉग नाही.
मी दाखवतो. अच्छा
मित्रांनो, आपण शोरूमच्या बाहेर आलोय आणि ओम्या पण आलाय. ह्यानीच ब्लॉग घेतला मगाशी यायला. हा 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 आता <laughs> थोडासा
ईशा आता बिझी पोरींमध्ये.
गाईज,
जरा. आणि आपली गाडी मित्रांनो,
राज काय बोलला? राज काय बोलला?
राज बोलला कॉल नाही, म्हणजे दुसऱ्याने उचललेला कॉल बोलला.
गाईज, जर गाड्यांची एक्साइटमेंट असते ना तर लोक सकाळीच डिलिव्हरी घ्यायला येतात,
फोन आहे माझा.
नाही नाही, आता सकाळ झाली, आता सकाळ झाले, आता सकाळ झाले की नाही?
अशी रात्र करत नाही. मी माझी डिलिव्हरी काल घेतले.
कसं वाटतं तुला? मला तर काय समजा झालंय.
तरी तरी माहितीये का, दसऱ्याच्या दिवशी डिलिव्हरी होती, याने आदल्याच दिवशी केली.
हा नाही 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 नाही, त्या त्याने त्याच्या आदले दसरा आजच आहे, म्हणजे आज 10वा दिवस आहे, उद्या 11वा, एक दिवस हे आलाय.
ते तो अति उत्साहित होता, 2 दिवस अगोदर केली. पण दसरा दसरा आहे ना, पण दसरा दसरा आहे ना, पण दसरा दसरा आहे ना.
अरे हा,
आज गरबा खेळायला जाणार ना तू. आणि मग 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 हे घालून का आला, कुर्ता बिर्ता घालून यायचा, दसरा आहे तर.
पण गरबाच नाही तर आज. ठीक आहे, आता गाडीची डिलिव्हरी म्हणून घालून आलो, जाऊ द्या.
जेनझी लोक आहेत रे, जेनझी लोक आहेत.
अरे आजचा आउटफिट
सो गाईज, अशा प्रकारे डिलिव्हरीचा टाइम झालेला आहे. उत्सुकता हे बघा.
अहो गाडीच्या डिलिव्हरीचा चाललंय. हो बोलायच ना,
मित्रांनो, बघू शकता ज्याची वाट ही माझ्या मिसेसनी घेतलेली आहे,
तिकडे जावा तुम्ही,
अरे राहू दे, आई दोघं.
तिच्या मेहनतीची आहे.
तुम्ही तिकडे जावा.
तर बघू शकता तिकडे मी ओपन केल्या तरच दाखवणार ती व्हिडिओ काय वस्तू आहे ती. तर बघू शकता इकडे माझी मिसेस आहे
अरे ये मम्मी.
आहे आहे तुम्ही.
आणि ह्या ताई आहेत शोरूमच्या, त्यांना पण आम्ही
हो हो. So guys, it's time for reveal the car. आणि हे बघा,
हा
ए ये,
हो एकच आहे,
मध्ये किती आणलेले आहेत?
ए ये,
एकच आहे, एकच आहे.
काल पण एकच होता, आज पण एकच आहे.
एकच आहे ना?
ए ये तू पण ये.
बरं बरं, चालेल चालेल.
हो घ्या घ्या, हो घ्या.
अरे या ना.
अहो 4 वेळा 4 टेक घेऊ आपण, घ्या चला.
आपल्याच गाडी आपल्याकडे, टेन्शन घेऊ नका.
3 2 1 and 3. So guys, गाडी बघा तुम्ही, फक्त गाडी बघा,
हा अहो त्याला नशीब ना आम्हाला त्याच्यात काय ते उडलं फटाकडे काय नाही सगळे.
तुम्ही गाडी बघा फक्त. आपण फोटो घे रे. न बोलता बोलता आम्ही ऑलमोस्ट महिन्यावर थांबलेलो आणि आता ते रिव्हील झालंय, टाइम झालं. काय बोलतो काय कळत नाही.
त्याचं बरोबर कुठलं काय
रिव्ह्यू घेऊ आपण, आपण रिव्ह्यू घेऊ. काकी काय काय म्हणणं काय?
काय बोलू, मला तर म्हणजे शब्द उरलेलेच नाही, एवढा आनंद झालेला आहे, खूप आनंद झालाय.
काय बोल
म्हणजे माझं जे स्वप्न होतं गेल्या वर्षी मी जे बोललेली ते मी यावर्षी पूर्ण केलेलं आहे आणि खूप खूप आनंद.
हे आपलं नाही. हा तुम्हाला मला
सो it's finally 32 52चा ओनर काकी माधवी भोईर.
साक्षात
हे इकडं ना, इकडं ना, हे तो बाहेर निघ, बाहेर निघ, इकडे इकडे जे काय त्यांचं ह्यांचं आहे.
आमचा काय नाहीये.
आणि को ओनर इकडे आहेत. हा
आणि को ड्रायव्हर इकडे आहेत.
मग मेन ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर.
खर्च आहे भाई, खर्च आहे, खर्च आहे.
मित्रांनो,
नाही नाही नाही, विदाऊट क्लच दाबून नाही, नको राहू दे, तसाच राहू दे.
पहिलं मम्मीच्या हातातून गाडी चालू करतोय, तर ते सर्व सांगणं वगैरे चालू आहे.
अहो पण गाडी चालू होतच नाही विदाऊट क्लच दाबून.
त्यांना काळजी वाटते मम्मीची, <laughs> मम्मी पैसे घेऊन.
ते ही बघा.
तो क्लच दाबा.
अच्छा हा, सॉरी सॉरी. हा तू आहे का? मागे जा, मागे जा.
शेवट काकी, शेवटी बघा एक हे पाय पाय तिकडे दाबा. हा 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 दाबा तो अख्खा दाबा.
टॉर्च लावू का? टॉर्च लावू का?
हा दाबा, अख्खा दाबा, दाबा.
हा हा. अयो मम्मीचा
हा दाबा. चालवली.
पायच नाही पोचत आहे.
हा दाबला अख्खा.
ठीक आहे ठीक आहे, it's okay.
हा दोघी दाबा, दोघी दाबा.
हा दोन्ही पण दाब.
तो तिकडे अख्खा दाबलाय ना. हा आता फिरवा,
हा <laughs> अयो बापरे.
फिरवा.
करा करा कर चालू. हा बस, आता दोन्ही पण सोड.
हा बस, आता सोडा, दोघी पण सोडा, सोडा सोडा, काय नाही. हा
हा सोड. झाली झाली झाली, फायनल झाली. जिकडे चला आता इथून डायरेक्ट एकविरेला.
ए चावी बंद कर. नाही राहू दे,
नाही राहू दे, राहू दे, चालू राहू दे. चला मित्रांनो, चालू झालेली आहे गाडी.
मित्रांनो, एका साईडला शूट चालू आहे आणि एका साईडला ब्लॉग चालू आहे. हे शूटसाठी चालू आहे, रीलसाठी आणि ब्लॉगसाठी. <laughs> फायनली फायनली आपण गाडीत बसले.
जरा हेल्मेट घाला रे, जरा हेल्मेट घाला बाबा सेफ्टी मध्ये.
घे ना.
तो काय बोलते बघ.
ए घरी ये.
मम्मी बघ काय बोलते, घरी ये.
घरी आहे घरी.
घरी नाही, मी जातो घरी.
हा, त्याला लेट होत असेल.
त्यांनी पेढा ते खाल्ला की नाही?
खाल्ला
हॅलो मी येतो.
बाहेर येतो.
हा, जा त्याच्यासोबत
तो बोलते नाही तर मी गाडी लावतो ना, आपण बसू नाही.
नाही नाही गाडी नाही, फॅमिली आहे ना.
परत मग तिकडून.
ती आता ना
ती गाडी तिकडे ठेवून पूजा बिजा
हा
काय नाही प्रॉब्लेम, चालेल.
करून मग येतो मी. ठीक आहे.
मग हिरानंदानी लाव चल.
हा शोरूम मधनं
हिरण कुठं लावणार?
तिकडे आयनॉक्सच्या खाली गाडी येते ओंकार मागून.
फोर व्हीलर, फोर व्हीलर.
घे पुढे घे, पुढे घे.
हा चालेल.
चलो आली फायनली मित्रांनो. चला आता आपण रिव्ह्यू तर मगाशी घेतलंच या साहेबांनी.
हा हा
कसं वाटतंय, कसं वाटतंय मम्मी, कसं वाटतंय?
हा चालेल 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 चालेल. हो हो येतो येतो येतो
हा
एकदम खूप छान.
येतो येतो येतो. हो येतो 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 येतो.
पतविजय दादा
येणार मी
स्वतःच्या गाडीत,
कसं वाट, हा
तुम्हाला बोलणार.
एक नंबर.
ठीक आहे.
काय बोलतेस?
स्वतःच्या गाडीत बसलोय आता.
आता आम्हाला कोणाच्या गाडीची गरज नाही आहे.
आता
आता आमची स्वतःची गाडी झालेली आहे.
कोणाला सारखं सारखं मस्का लावायची गरज नाही.
मेहनत मी घेतलेली आहे आमच्या फॅमिलीसाठी. एवढं आनंदाची गोष्ट आहे. लाईफमध्ये आम्ही काय वस्तू घेतली ती मोठी.
ती कायवाली थैली घेतली ना, ती मोठीवाली.
चला मग भेटूयाच, थोडंसं पूजा वगैरे करूया घराची जाऊन आणि मग भेटूयाच.
हा, ती कायवाली मोठी थैली घेतली ना, हा ती ठेवली. ती थैली ठेवली ना रे आपण खालती.
चलो.
हो.
A few moments later.
हा
हे पकड जरा अशी मला ते
<laughs> ऐक ग.
ठेव पाय.
हा ठेव.
कसे पाय ठेवते. हा चल,
हा सोड, राहू दे, चल.
हा ठीक आहे.
हा चल,
हा.
चल
<laughs>
ठीक आहे.
The next morning.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं दिवस सेकंडमध्ये. म्हणजे काल नवमी म्हणजे 10वा दिवस होता, आज 11वा. आज विसर्जनाचा दिवस आहे, आज दसरा आहे. तर आता आम्ही चाललो आहे दसऱ्याची पूजा करायला आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता मम्मी तर तयारच आहे पूजा करायला. मी रांगोळी घ्यायला आलो होतो, तर मम्मी आपली रांगोळी काढत आहे, बघू शकता. इथे हे पूजेचं सामान आहे, हे सर्व नॉर्मल पूजा करायची, कारण की आपल्या गाडीची तर पूजा झालेलीच आहे कालच. तर हिला फक्त असंच पूजा वगैरे करून.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.